तुम्ही शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलात, याचा काही परिणाम वगैरे होतो का?
धनंजय महाडिक साहेबांचं खरं कौतुक केलं पाहिजे. माझ्याबरोबर एवढ्यासाठी आले, त्यांना कुणाला तरी जिरवायचं होतं, त्यामुळे काय माझ्यावर त्यांचे उपकार म्हणून ते आले नव्हते.
बरं. हे तरी मान्य करावं लागेल की satej patil तुमच्यासोबत होते, त्याचा थोडाफार तरी फायदा झाला होता.
गोकुळमध्ये त्यांची सत्ता आता आहे, ते आमच्या पाठीबावर झाले, त्यामुळे त्यांनी केलेल्या उपकाराचा पैरा मी ह्याच्या आधी फेडलेला आहे.
बरं.
पण सध्या उमेदवार असलेले शाहू महाराजांनी काय काय केलं याचा मी जाहीरपणाने काल प्रश्न विचारलेला आहे. तर संसदेमध्ये कोण satej patil जाणार आहेत का महाराज साहेब जाणार आहेत, हा प्रश्न माझा आहे.
ठामपणे सांगू शकता का कोल्हापूरकरांसाठी की यंदा दोन हजार चोवीसचा पावसाळ्यामध्ये कोल्हापुरात पूर येणार नाही? तुमच्यासोबत जे धनंजय महाडिक आहेत त्यांनी एका सभेमध्ये पैशांच्या वरती विधान केलं होतं.
satej patil एकटे नाहीत, मोठी शक्ती माझ्या विरोधात आहे.
बरं.
महाराज साहेब उभारलेले आहेत. आता खरं म्हटलं त्यात गादीचा अपमान कुठं झाला? थेट वारसदार असतील तर त्यांनी सांगावं. LagavBatti LagavBatti जाऊन प्रत्येक ग्रामीण भागात विचारा, ते थेट वारसदार आहेत का नाहीत.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा वारसदाराचा मुद्दा महत्त्वाचा होता का? भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी म्हणजे अमित शहा असू दे, नरेंद्र मोदी असू दे, यांच्याशी काही बोलणं झालं का, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या व्यतिरिक्त? नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण पोहोचलेलो आहोत Kolhapur Loksabha मतदारसंघामध्ये आणि इथं सरळ सरळ लढत आहे ती म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे शाहू महाराज आणि आपल्यासोबत आहेत संजय मंडलिक साहेब. प्रचार कसा सुरू आहे?
जोरदार सुरू आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांना मिळतो.
लोकांचे काय रिॲक्शन आहे? म्हणजे माझा पहिला मुद्दा तोच आहे की तुम्ही शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलात, याचा काही परिणाम वगैरे होतो किंवा फटका वगैरे बसतो किंवा लोक काय विचारतात का?
मी शिवसेनेचाच दोन हजार चौदाला मी उमेदवार होतो, त्यावेळी माझा पराभव झाला होता.
बर बर
दोन हजार एकोणीसला शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतो, त्यावेळी माझा विजय झाला होता.
बर बर
आजसुद्धा मी शिवसेनेतर्फेच धनुष्यबाण घेऊनच उभा आहे, त्यामुळे लोकांना वेगळे प्रश्न काय नाहीत.
मला हाच प्रश्न थोडासा फिरवून असा विचारायचा आहे की सुरुवातीच्या काळात म्हणजे ज्यावेळेला पहिली यादी आली त्यावेळेला किंवा तिथपर्यंत तरी तुम्हाला तुम्हाला उमेदवारी मिळेल न मिळेल अशा चर्चा होऊ लागल्या, माध्यमांनी त्या बातम्या खूप उचलून धरल्या होत्या. असं नेमकं काय घडलं होतं की तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही असं बोललं जाऊ लागलं?
शिवसेनेच्या पहिल्या यादीतच माझा समावेश होता.
बर.
पहिली यायची यादी यायच्या आधी ज्या चर्चा माध्यमातून झाल्या त्यावेळी कदाचित असं लोकांना वाटलं असेल की विशेषतः महायुतीच्या लोकांना की आता अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षानं तळागाळामध्ये काम केलेलं आहे, बूथ लेवलपर्यंत काम केलेलं आहे.
हां. बर बर
जुन्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेना हा मोठा भाऊ होता, पण आमच्या पक्षाची फाळणी झाल्यानंतर कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना असं वाटलं असेल की या ठिकाणी आता भारतीय जनता पक्षाची ताकद जास्त आहे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी या पद्धतीची कदाचित त्यांची मागणी असेल.
बर हं. बर हं. बर
पण सगळ्यांनी सारासार विचार करून मला उमेदवारी दिली आणि ते होणारच होतं.
बर मग आता तुमच्यासोबत म्हणजे तुम्ही ज्यावेळेला महायुतीसोबत गेलात, आता तुमच्यासोबत धनंजय महाडिक सुद्धा आहेत, ते तुमच्या प्रचारामध्ये दिसत आहेत का? ते तुम्हाला मदत करण्यासाठी यायला लागलेत का?
धनंजय महाडिक साहेबांचं खरं कौतुक केलं पाहिजे.
हां,
दोन निवडणुका आम्ही एकमेकांविरुद्ध लढलो, या निवडणुकीमध्ये माझ्यापेक्षा ते एक पाऊल पुढं आहेत आणि सगळी प्रचाराची धुरा शिरा त्यांनी आपल्या शिरावर घेतलेली आहे.
बरोबर. हं. बर.
दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही हे मान्यही करताय की सतेज पाटील यांनी तुम्हाला मदत केली, आमचं ठरलंय म्हणून. ज्यावेळेला तुम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत जायचा विचार केलात, म्हणजे काँग्रेसलाही सोडल्यासारखं झालं ते, तर त्यावेळेला सतेज पाटील यांच्याबरोबर काय बोलणं झालं का किंवा आताही काय होतं का? कारण आता तुमच्या विरोधात सतेज पाटील आहेत.
त्यावेळी माझं बोलणं झालं होतं, माझी भूमिका त्यांना मी स्पष्ट केली होती.
बर.
आणि मागच्या वेळी दोन वेळेचा मी उल्लेख केला, दोन्ही वेळा मी शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतो. खरं म्हटलं तर सतेज पाटलांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी माझ्या बाजूला कशाला आले होते?
हां
ते त्या पक्षाचे जर नेते होते तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघायला पाहिजे होतं.
हां आघाडीमध्ये होते,
आघाडीमध्ये होते, माझ्याबरोबर एवढ्यासाठी आले, त्यांना कुणाला तरी जिरवायचं होतं.
बर
त्यामुळे काय माझ्यावर त्यांचे उपकार म्हणून ते आले नव्हते, त्यांना कुणाला तरी जिरवायचं होतं, माध्यम मी होतो.
बरं, तुमच्या माध्यमातून जरी सतेज पाटील यांनी कोणाची तरी जिरवली असली तरी हे तरी मान्य करावं लागेल की सतेज पाटील तुमच्यासोबत होते, त्याचा थोडाफार तरी फायदा झाला होता. आता त्याचा तोटा होईल का सतेज पाटील सोबत नसल्यामुळे?
थोडाफार फायदा झाला होता.
बर
आणि मी दोन हजार चौदाला चौतीस हजार मताने पराभूत झालो होतो, पण दोन हजार एकोणीसला मी दोन लाख सत्तर हजार मताने विजयी विजयी झालो.
बर बरोबर.
आता त्यात किती त्यांचा वाटा आहे त्यांनी स्वतः ठरवावं, कारण कोल्हापूरची पोटनिवडणूक ज्यावेळी शहराची लागली त्यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराला आम्ही सगळ्यांनी मिळून फायदा केला, प्रचार केला होता.
बर बर बर
ते विधान परिषदेचे सदस्य झाले, ते आमच्या सगळ्यांच्या पाठीबावरच झाले.
बर बरोबर.
गोकुळमध्ये त्यांची सत्ता आता आहे, ते आमच्या पाठीबावर झाले.
बर
त्यामुळे त्यांनी केलेल्या उपकाराचा पैरा मी ह्याच्या आधी फेडलेला आहे.
फेडलेला म्हणजे आधी त्या, त्या तुम्ही उपकार केलात, नंतर त्याची परतफेड परतफेड त्यांनी केली असं म्हणायचं का मग?
नाही, त्यांनी जे म्हणत म्हणतायत मी उपकार केले, तर आम्हीही त्यांची परतफेड केलेली आहे.
बरं, आता थेट तुमच्या लढतीकडे येऊ. आता तुमच्या विरोधात शाहू महाराज आहेत. शाहू महाराज यांच्या बाजूनं शेवटी राजे कुटुंबाचाच देखील वारसा देखील आहे आणि कोल्हापूरमध्ये असं म्हटलं जातं की महाराजांच्या वा म्हणजे त्यांनी त्यांनी एक कृ आपल्यावरती उपकार केलेत, म्हणजे शाहू महाराजांनी वगैरे काही तलाव बांधलेत वगैरे किंवा अजून काही, तर या गोष्टींसाठी तुम्ही कसं टॅकल करणार आहात?
कुठल्या शाहू महाराजांनी कुठल्या शाहू महाराजांनी तलाव बांधले?
आधीच्या
आधी जे शाहू महाराजांनी जे तलाव बांधले त्याचे उपकार जनता आयुष्यभर विसरणार नाही आणि दहा जन्म विसरणार नाही.
बर
पण सध्या उमेदवार असलेल्या शाहू महाराजांनी काय काय केलं याचा मी जाहीरपणाने काल प्रश्न विचारलेला आहे.
बर
त्यांनी उमेदवार म्हणून माझ्यासमोर येऊन सांगावं, त्यांनी आपल्या मागच्या काळामध्ये काय समाजोपयोगी कामं केली, पुढच्या काळामध्ये ते काय करणार आहे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं म्हणून मी मागणी केलेली आहे.
बर बर हां
पण ते त्या विषयावर बोलतच नाहीत. आणि सतेज पाटील त्यांच्या वतीने सांगतात मी बोलायला तयार आहे.
हां
आता सतेज पाटलांना काय त्यांनी ऑफिशियल प्रवक्ते नेमले काय, हा माझा पहिला प्रश्न आहे.
बर
आणि जर असंच होऊन ते कदाचित निवडून जर गेले तर संसदेमध्ये कोण सतेज पाटील जाणार आहेत का महाराज साहेब जाणार आहेत, हा प्रश्न माझा आहे.
हां बर, आता तसं म्हणायला गेलं तर मग सुप्रिया सुळे या सुनेत्रा पवार यांच्यावरही टीका करतात की तुम्ही अजित पवार संसदेत जाणार आहेत का सुनेत्रा पवार संसदेत जाणार, अशा प्रकारचा तुम्ही प्रश्न विचारला.
मी दुसऱ्याचं कोणाचं ऐकून प्रश्न विचारत नाही, मी मला वाटलेल्या भावना आपल्याला व्यक्त केल्या.
बरं, मग आता यंदा तुमच्या अंदाजानुसार काही अनालिसिस वगैरे तुम्ही केलाय का? तुमच्या अनुषंगाने काही सर्वे केलाय का की आता कुठं कमी आहे, कुठे जास्त आहे?
मी सर्वे आणि ह्या विषयावर फारसा विश्वास ठेवत नाही, पण जनतेचा जो प्रतिसाद मिळतोय माझ्या अंदाजाप्रमाणे मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्य माझा असेल अशा पद्धतीचा प्रतिसाद लोकांचा मला मिळतो.
बरं. हे मताधिक्य जास्त असण्याचं गणित कसं आहे? म्हणजे मागच्या तुम्ही दोन हजार एकोणीसशी बरोबर तुलना करताय, त्यामुळे काय गणित आखलंय?
गणित सोपं आहे. या देशामध्ये नरेंद्र मोदीजींनी केलेलं काम, त्यांनी आणलेल्या योजना या तळागाळापर्यंत गेलेल्या आहेत, त्याचे फायदे लोकांना होत आहेत.
बर
माझ्या माध्यमातून सुद्धा राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माझ्या माध्यमातून हजारो कोटीचा निधी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आला.
बर
कोल्हापूरचं विमानतळ असेल, कोल्हापूरचा नॅशनल हायवे असेल, रत्नागिरीवरून हैदराबादला जाणारा नॅशनल हायवे असेल, रंकाळ्यावरून जाणारा कोकणाला जोडणारा रस्ता असेल, संकेश्वरून जोडणारा कोकणाला रस्ता असेल आणि आमच्या वैभव वाढून जाणारी नवीन रेल्वेचा सर्वे असेल, या सगळ्या दृष्टीनं कोल्हापूर अतिशय दळणवळणाच्या दृष्टीनं सोयीचं झालेलं आहे. आणि या सगळ्या विकासाला लोक भरभरून मतं देणारी सगळी कामं पाच वर्षामध्ये झाली. आणि एक महत्त्वाचं काम झालं, या हा भाग हा पूर पूर परिस्थितीमध्ये फार अडचणीमध्ये येतो.
बर बर
राज्य शासनानं जागतिक बँकेकडून तेहतीसशे रुपयाचं कर्ज घेऊन या पुराचा फटका कोल्हापूरकरांना बसू नये आणि म्हणून या पुराचं पाणी ज्यावेळी पूर येईल ती दुष्काळी भागाला वळवावं यासाठी जागतिक बँकेचा अर्थसहाय्य घेऊन तेहतीसशे कोटी रुपयाची योजना आखलेली आहे.
बर
त्यामुळे पूर परिस्थितीचा फटका लोकांना बसणार नाही.
या म्हणजे तुम्ही यंदा ठामपणे सांगू शकता का कोल्हापूरकरांसाठी की यंदा दोन हजार चोवीसचा पावसाळ्यामध्ये कोल्हापुरात पूर येणार नाही?
दोन हजार चोवीसमध्ये मोठा पाऊसमान येणार आहे.
बर
ही कामं मंजूर झाली असली तर काय आता उद्या सुरू होणार नाहीत. आता आचारसंहिता आहे, पुन्हा विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे.
आचारसंहिता बरोबर बरोबर.
आचारसंहिता लागल्यानंतर ही होतील, एखादं वर्ष त्या कामासाठी द्यावं लागेल, त्यानंतर मात्र पुढच्या काळामध्ये आयुष्यभर पूर येणार नाही.
हां, दोन हजार पंचवीस. ओके साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की अचानकच, म्हणजे असं नाही की कोल्हापूरमध्ये प्रत्येक वेळेला पूर येत होता, अचानकच हे पूर येण्याचं सगळं सुरू झालं प्रकरण, नेमकं याच्यामागे काय कारण असू शकतं? तुमचा अभ्यास काय आहे?
यामध्ये काय परकीय शक्तीचा हात आहे माझा काय आरोप नाही.
बर
अलीकडच्या काळामध्ये पाऊसमान अतिवृष्टी वाढली, ढगफुटीसारखे प्रकार वाढले आणि एका दिवसामध्ये मोठा पाऊस पडायला लागला.
बर बर
खरं म्हटलं तर याच धरण क्षेत्र या विभाग सगळ्या विभागामध्ये जी धरणं आहेत त्यामध्ये अचानक पाणी जर साठलं तर ते सोडायला लागतं आणि सगळं पाणी सोडल्यानंतर एकाच वेळी सोडल्यानंतर हा प्रसंग उद्भवतो आहे.
हं. बर बर
ज्या जेवढं पाणी पूरक्षेत्रामध्ये पाऊस पडला त्याच्यापेक्षा तेवढाच पाऊस हा पूरक्षेत्राच्या बाहेर पडला, त्यामुळे हे पाणी तुंबलं होतं, ही वस्तुस्थिती आहे.
बर बर
आणि म्हणून कुणावर दोष देता येत नाही, पण त्यातनं उपाययोजना मात्र आम्ही शोधून काढलेल्या आहेत. जागतिक बँकेच्या सहकार्याने आम्ही पूर्ण करू.
महाराज, एक महत्त्वाचा प्रश्न, तुमच्यासोबत जे धनंजय महाडिक आहेत त्यांनी एका सभेमध्ये पैशांच्या वरती विधान केलं होतं की आम्ही फिफ्टी फिफ्टी निधी आणू वगैरे वगैरे, विरोधकांनी त्यांच्यावरती तुमच्यावरती टीका केली की तुम्ही आमिष वगैरे देताय, यावरती तुमचं स्पष्टीकरण काय आहे?
तुम्ही बराच अभ्यास विरोधी पक्षाकडे करून आलाय, तुमचं अभिनंदन.
पण त्यांनी तसा काय म्हटले नव्हते, तेवढंच म्हटले होते या ता जिल्ह्यातून विभागातून जर मताधिक्य मिळालं तर या पुढच्या काळामध्ये अधिकचा निधी तुम्हाला देऊ.
बर
आता हे प्रोत्साहन आहे, जास्तीत जास्त निधी द्यावं, निधी द्यायसाठी जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं ही स्पर्धा लागणार आहे.
बर
आणि ज्या पद्धतीनं कागल तालुक्यामध्ये परिस्थिती आहे, ज्या पद्धतीनं चंदगड मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे, इथं स्पर्धा लागल्यानंतर निश्चितपणानं मोठ्या मताधिक्याने मी निवडून येणार आहे. आणि कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पुढच्या काळामध्ये ताकदीने निधी देऊ हे सांगणं काय गैर आहे नाही, गैर नाही.
बरोबर. आता तुमच्यासोबत नक्कीच मोठी ताकद आहे, म्हणजे महायुती आहे, हसन मुश्रीफ हे तुमच्यासोबत आहेत, धनंजय महाडिक हे तुमच्यासोबत आहेत. विरोधकांचा विचार केला तर ठीक आहे, सतेज पाटील एकटे त्यांच्यासोबत आहेत. मग ही लढाई तुम्हाला सोपी वाटते का की तुम्हाला अजून सुद्धा विरोधकांना सोपं समजायचं नाहीये?
सतेज पाटील एकटे नाही, त्यांच्याबरोबर कोल्हापूर शहराचे आमदार आहेत, कोल्हापूर करवीर मतदारसंघाचे आमदार आहेत, दक्षिणचे आमदार आहेत आणि काँग्रेस पक्ष आहे.
हो,
महाराज साहेबांचं जे गादी आहे ती त्यांच्या बाजूने आहे, त्यामुळे एकटे कोण माझ्या विरोधात लढा देत नाहीत.
गादी.
ते माझ्या बाजूला आहे, ते नेते जरूर आहेत, त्याच्यापेक्षा मोठ्या ताकदीने माझ्या बाजूला जनता आहे.
गादीचा प्रश्न निघाला म्हणून गादीवरती तुम्ही विधान केलं होतं, त्याच्यावरती तुमच्यावरती टीकाही मोठ्या प्रमाणात झाली, राज्य पातळीवरती टीका झाली. जे शिवसेनेचे किंवा काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या व्यतिरिक्तही दुसऱ्यांनीही टीका केली, ती नेमकं त्यांच्यावरती तुमचं उत्तर काय?
माझं उत्तर पहिलं असं आहे की तुम्ही प्रश्न विचारताना पहिलं चुकताय. मी गादीविषयी कधीही बोललेलो नाही, बोलणारही नाही.
बर
मी बोललो ते जे उमेदवार आहेत ते थेट वारसदार आहेत का? आत्ताही तुम्हाला त्याचं जाहीरपणानं सांगतो, थेट वारसदार आहेत काय? आता खरं म्हटलं त्यात गादीचा अपमान कुठं झाला? थेट वारसदार असतील तर त्यांनी सांगावं, आणि म्हणून थेट वारसदार असेल न सांगता गादीचा अपमान झाला अशा पद्धतीचा कांगावा केला गेला. कोल्हापूरच्या कुठल्याही नागरिकाला जाऊन विचारलं तुमचं काय चॅनल आहे, LagavBatti, LagavBatti जाऊन प्रत्येक ग्रामीण भागात विचारा, ते थेट वारसदार आहेत का नाहीत, सगळ्या लोकांना तो इतिहास माहिती आहे.
LagavBatti. बर
आणि मग इतिहास माहीत असताना गादीचा अपमान करायचा कांगावा ही मंडळी करतायत, त्याच्यापेक्षा वस्तुस्थितीला त्यांनी सामोरं जावं आणि त्याचं उत्तर उमेदवारांनी द्यावं.
माझा माझा प्रश्न असा होता त्याला लागून की साहेब, या सगळ्या म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा वारसदाराचा मुद्दा महत्वाचा होता का?
वारसदाराचा मुद्दा महत्त्वाचा नाही तर मग राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी धरण बांधलं ते कशाबद्दल सांगता?
बर
तुम्ही जर सामान्य उमेदवार आहे तर तुम्ही सामान्य उमेदवारासारखं आपण काय काम केलं ते सांगा. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं नाव घेऊ नका. माझ्या वडिलांनी सुद्धा प्रचंड काम या जिल्ह्यामध्ये केलं. मी रोज प्रत्येक ठिकाणी त्यांचं काम सांगत नाही, मी माझं काम सांगतोय.
नाही. बर
तुम्ही व्यक्तिगत तुमचं काम सांगा.
साहेब, काही दिवसांपूर्वी एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे आलाय की त्याच्यामध्ये असं म्हटलंय की कोल्हापूरमध्ये तुम्हीच गुलाल उधळणार, नेमकं हे कशामुळे?
नाही, ही आनंदाची जरी बाब असली तरी असल्या गोष्टीला मी बोलत नाही.
बर
मी कार्यकर्ता आहे. शे मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत कार्यकर्ता म्हणून आम्ही लोकांना आवाहन करणार, लोकांना आम्हाला मतं द्या म्हणून आम्ही केलेलं काम सांगणार. आणि या कामामुळं सर्वे जरी चांगले, आता मध्ये तुम्ही मीडियानं सांगितले की सर्वे वाईट आहेत, सर्वे आणि चांगला आणि पॉझिटिव्हवर तिथं जग चालत नाही.
बर
मला लोकांच्या मनामध्ये काय आहे हे खरं अर्थानं या मतपेटीतनं जाहीर होते. आणि मला वाटते लोकांचा जो प्रतिसाद मिळतो आहे त्याला मी माझा सर्वे समजतो.
या प्रतिसाद मला उत्स्फूर्तपणाने मिळतोय, तो पुढं वाढत जाणार आहे. आदरणीय मोदींची सभा सत्तावीस तारखेला झाल्यानंतर प्रचंड अशी ताकदीनं लोकं आपल्याला बा बाजूला येणार आहेत.
बरं. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही म्हणाला की फक्त एकटे सतेज पाटील नाही तर काही आमदारही त्यांच्यासोबत आहेत. वंचित बहुजन आघाडीनं म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी शाहू महाराजांना पाठिंबा दर्शवलाय, इम्तियाज जलील यांनी एम आय एमचे आहेत ते त्यांनी सुद्धा शाहू महाराजांना पाठिंबा दर्शवलाय, याकडे कसं बघताय?
तेच मी तुम्हाला मगाशी सांगत होतो, सतेज पाटील एकटे नाहीत, मोठी शक्ती माझ्या विरोधात आहे.
बर. हम्म.
महाराज साहेब उभारलेले आहेत. आता महाराज साहेब उभारले हे लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये ती एक व्यक्ती आहे तरी मी एक व्यक्ती आहे आणि ही काही व्यक्तिगत लढाई नाही, ही विचारांची लढाई आहे, वैचारिक लढाई आहे.
हम्म.
मग त्यांच्या वैचारिक लढाईमध्ये त्यांनी केलेलं त्यांच्या पक्षाचं काम, त्यांचं असलेलं व्हिजन हे मांडावं.
हम्म. बर.
मी माझं काम मांडतोय, माझं व्हिजन मांडतोय आणि व्हिजन मांडूनच लोकांनी मतं आपल्याला दिली पाहिजेत, हा माझा आग्रह आहे.
बर. बर.
लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये ही महत्त्वाचे अशा पद्धतीचे एक रचना या देशामध्ये आहे, त्या त्या प्रक्रियेनंच ही निवडणूक पुढे जावी.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी म्हणजे अमित शहा असू दे, नरेंद्र मोदी असू दे, यांच्याशी काही बोलणं झालं का, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या व्यतिरिक्त?
नाही, मोदी साहेबांचं तर डायरेक्ट आता सभाच येतो होणार आहे, त्यावेळी माझं बोलणं होईल. अमित शहा साहेबांशी काय बोलणं झालेलं नाही. एकनाथ शिंदे साहेब इथं येऊन आमचा फॉर्म अर्ज भरायलाच होते, अजित पवार आमच्या फॉर्म अर्ज भरायला होते आणि एकनाथ शिंदे साहेब एक कार्यकर्ता मुख्यमंत्री झालेला आहे. कार्यकर्ता मुख्यमंत्री असल्यावर काय फक्त ते कोल्हापुरामध्ये आले नव्हते, जिथं जिथं युतीचे उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत तिथं प्रत्येक ठिकाणी ते गेले होते आणि ते तसे जाणार, त्या पद्धतीत आम्हाला प्रोत्साहन देणार.
बर. बर. तुम्ही मधल्या काळात एक विधान केलं होतं, शाहू महाराजांची इच्छा नव्हती परंतु शरद पवारांचा हा सगळा डाव आहे. नेमकं मुद- मुळात शाहू महाराज हे काँग्रेसच्या तिकिटावरती आहेत, शरद पवारांचा पक्ष वेगळा आहे, याच्या मागचं नेमकं कारण काय होतं?
खरं म्हटलं तर निवडणुकीला शाहू महाराज साहेब उभा राहणार असते तर तसं त्यांनी आधी जाहीर केलं असतं.
हां. बर.
कुठल्याही स्वरूपाच्या त्यांच्या राजकीय स्वरूपाच्या हालचाली नव्हत्या. एके दिवशी अचानक पवारसाहेब त्यांच्या घरी आले आणि त्यानंतर ती निवडणुकीला उभारण्याची चर्चा चालू झाली. आणि मग दोन हजार नऊ सालीसुद्धा माझे वडील ज्यावेळी या लोकसभेला उभा राहिले त्यावेळी शाहू महाराजांच्या घरातले संभाजीराजेंना शरद पवार साहेबांनी उभा केलं होतं.
बर.
आता पुन्हा ते त्यांच्या घरी गेले म्हणजे शाहू महाराज साहेबांना उभा केला असं मी तर्क लावला आणि तो तर्क अजून माझा बरोबर आहे.
बर. बरोबर. बर. म्हणजे शरद पवारांची जरी ह्याच्या मागे खेळी अशी असेल थोड्या वेळासाठी समजलं तरी त्याचा फटका तुम्हाला बसू शकतो का? कारण मग सतेज पाटील एकटे नाही तर मग आता शरद पवारांचंही नाव आता याच्यामध्ये आलं.
नाही, म्हणून आता अर्धा तास अजून मुलाखत चालवली तर अनेक नावं तुमच्या डोळ्यापुढे येतील.
बर.
पण शरद पवार साहेबांनी जर खरोखर तसं केलं असेल तर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यामध्ये काय घडलं त्याचा अनुभव त्यांना स्वतःला आलेला आहे, त्याची पुनरावृत्ती यावेळी होईल.
बर. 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 धन्यवाद साहेब, तुम्ही खूप वेळात वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली. हे होते संजय मंडलिक. आता संजय मंडलिक गुलाल उधळणार का, विरोधात शाहू महाराज आहेत, तिथलं गणित कसं आहे, तुमचा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातला अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच मुलाखती पाहण्यासाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.